नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पळसवाडी दहावीच्या विद्यार्थीचा निरोप समारंभ. खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी येथे नाथ माध्यमिक विद्यालयात दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले श्री ठेंगडे सर यांनी निरोप समारंभाविषयी मनोगत व्यक्त केले. त्यांनी सांगितले की आतापर्यंत 18 बॅच झाल्या व ही 19वी बॅच आहेत. त्यांनी शाळेतून निरोप घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री काळे सरांनी विद्यार्थ्यांना दहावीच्या पेपरच्या शुभेच्छा दिल्या व श्री खोसे सर यांनी त्याचे मनोगत व्यक्त केले. श्री मोहिते सरांनी खूप मोलाचे मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दहावीच्या विद्यार्थ्यांनी शाळेला आपली आठवण राहावी म्हणून शाळेसाठी माईक व स्पीकर भेट म्हणून दिले व काळे सरांनी सांगितले की अति शिस्तप्रिय विद्यार्थी आम्हाला लाभले होते. त्यांना निरोप देताना खूप दुःख होतं, परंतु त्याच्या भावी आयुष्यासाठी त्यांना शाळेतून निरोप घ्यावा लागेल या सर्वच खूप भावूक झाले होते व कार्यक्रम सुरळीत पार पडण्यासाठी मोलाचे काम असते ते म्हणजे सूत्र संचालन हई मानसी थोरात, शीतल भेंडे. अशा प्रकारे कार्यक्रमाचा समारोप झाला. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडे.